दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आमदार भरत गोगावले मुख्यमंत्री शिंदेंच्या मंत्रिमंडळात मंत्री होणार अशी चर्चा गेल्या 2 वर्षांपासून राजकीय वर्तुळात सुरू आहे. परंतु आतापर्यंत झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात काही भरत गोगावलेंना संधी मिळाली नाही. त्यामुळे ते नाराज असल्याच्या अनेक चर्चा रंगल्या होत्या. यावर आता मंत्री उदय सामंत यांनी भाष्य करून वेगळे संकेत दिले आहेत. आमदार भरत गोगावले हे तांत्रिकदृष्ट्या रायगडचे पालकमंत्री नसले तरी ते रायगडचे अदृश्य स्वरूपातील पालकमंत्रीच आहेत. पुढे ते दृश्य स्वरूपात असतील. आज या सत्रातील कदाचित ही शेवटची जिल्हा नियोजन समितीची बैठक आहे. असे असले तरी विधानसभेनंतर जिल्हा नियोजन समिती बैठक महायुतीचा पालकमंत्रीच चालवेल असा विश्वास रायगडचे पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. अलिबाग येथे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थिती लावली. बैठक संपन्न झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील प्रश्नांचा आढावा घेतला तर विविध राजकीय विषयावरही भाष्य केले आहे. यावेळी त्यांच्या समवेत आमदार महेंद्र दळवी, आमदार भरत गोगावले आदी उपस्थित होते.
ऑलरेडी सगळा कालावधी संपलेला आहे, काय सांगाल?
मग आता कशाला विचारू?
भरत शेठ जरी तांत्रिकदृष्ट्या पालकमंत्री नसले तरी ते रायगडचे अदृश्य पालकमंत्रीच आहेत.
पुढे काय?
तसंच चालू.
पुढे दृश्य स्वरूपाचे पालकमंत्री होतील.
चला.
lokshakti live साठी धनंजय कवटेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.